Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दान-कथा. जसे इतर सर्व कर्माचे तसेच दानाचे पण चित्ताच्या चेतनेनेच मूल्यांकन होते. चित्ताची चेतना जशी असते तसेच कर्मबीज असते आणि त्याला योग्य असेच फळ प्रकृती देते. भवचक्र छेदणारे, भवचक्राच्या बाहेर काढणारे चित्त लोभविहीन असते, द्वेषविहीन असते, मोहविहीन असते. अशा चित्ताने दिलेले दानच भवचक्रातून बाहेर काढणारे दान असते. लोकचक्राला छिन्नभिन्न करणारे दान असते. असे दान देताना आपण आपला थोडा देखील स्वार्थ पाहत नाही. दान घेणाऱ्याचे हितसुख बघून आनंदित होतो. जेव्हा आपण इतरांना आनंद झाल्याने आनंदित होतो तेव्हा आपले चित्त निर्मळ असते, मृदुल असते, स्वार्थपरायण, संकुचितता आणि कठोरता यापासून मुक्त असते. परंतु दान देताना जेव्हा आपण स्वतःला काही मिळावे अशी अपेक्षा करतो तेव्हा ते लोभी चित्त भवचक्रात अडकून राहणारे वट्टमूलक असते. अशा चेतनेने दिलेले दान भवचक्र वाढवणारे असते. दानाचे फल म्हणून ऐहिक सुखसंपदेची इच्छा केली, कीर्ती मिळावी अशी कामना केली, मानसन्मानाची इच्छा धरली, लाभसत्काराची इच्छा केली, स्वर्गापवर्गाची कामना केली तर या कामनांनी भरलेले चित्त बंधनयुक्तच असते, बंधनमुक्त नसते. या दानाचे फल बांधणारेच असते, खोलणारे नाही. म्हणून लोभी चित्ताने दान देणे वाईट आहे. पण याहून वाईट आहे द्वेष दूषित चित्ताने दान देणे, ते तर आपल्यासाठी आणखीनच अनर्थकारी ठरते. धर्माच्या नावाने पाप मिळवणारे काम केले जाते. दिलेले दान तर घालवतोच, परंतु त्याबरोबरच दूषित चित्ताने केलेले काम आमचे अमंगल आणि अहित होण्यास कारणीभूत होते. आपण द्वेषयुक्त चित्ताने दान कसे देतो हे उदाहरणाने समजून घेऊया. एक भिकारी माझ्या दारी येऊन मोठ्याने म्हणत आहे, बाबा पैसे द्या, बाबा पैसे द्या, त्याच्या या वारंवार ओरडण्याने चिडून ही कटकट दूर व्हावी म्हणून 5 पैशाचे नाणे त्याच्याकडे फेकतो. त्यावेळी माझे मन राग व घृणा यांनी व्याप्त झालेले असते. काही लोक एखादी शाळा, दवाखाना अथवा आश्रम बांधण्यासाठी वर्गणी गोळा करण्याकरता माझ्या दुकानात आले आहेत. त्यांना बघताच मी रागाने उठून बडबडू लागलो, वर्गणी, वर्गणी, जेव्हा पाहावन तेव्हा वर्गणी. मुनीमजी द्या यांना 5 रुपये आणि घालवा पैसे देण्यास सांगताना माझ्या मनात आक्रोश आहे. नावडणाया वर्गणी मागणायांपासून सुटका करवून घेण्यासाठी मन व्याकुळ झाले आहे. एखाद्या मंत्र्याने अथवा राजकीय नेत्याने मला आपल्या घरी अथवा ऑफिसमध्ये बोलावून काही वर्गणी देण्यास सांगितले. मला ती वर्गणी देण्याची इच्छा बिलकुल नाही, परंतु भीती आहे की नाही दिली तर पुढील कोटा परमिट, लायसेन्स मिळणार नाही. मला एखाद्या भानगडीत अडकवून माझा धंदा उद्ध्वस्त केला जाईल या भीतीने दान देतो. माझ्या कल्याणमित्राने निरोप पाठविला आहे की या कामासाठी तू इतके दान दिले पाहिजे. माझी देण्याची इच्छा नाही, पण भीड पडून संकोचामुळे देतो. माझ्या इतर बांधवांनी एखाद्या कामासाठी दान दिले आहे. मला त्यासाठी दान देण्याची बिलकुल इच्छा नाही, परंतु दिले नाही तर माझ्या प्रतिष्ठेला धक्का बसेल, लोक निंदा करतील म्हणून घाबरून दान देतो. माझ्या प्रतिस्पर्ध्याने एखाद्या क्षेत्रात इतके दान दिल्याने त्याची कीर्ती वाढली आहे. त्यामुळे माझ्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली व त्याचा गर्व हरण करून त्याला कमी लेखण्यासाठी गर्विष्ठपणे मी त्याच्यापेक्षा जास्त दान देतो. अशा प्रकारे रागाने, चिडून, घृणेने, भीतीने, संकोचाने, भीडेने, ईर्षेने, शत्रुत्वाने, अभिमानाने, गर्वाने दान दिले आणि दिल्यानंतर त्याची आठवण काढून पश्चात्ताप केला, मन मलिन केले तर अशा दुर्भावनेने केलेले दान माझ्यासाठी केवळ हितकारी होत नाही असे नाही तर माझे अमंगल, अहित करण्यास कारणीभूत होते. धर्मचेतनेने केलेली सर्व कामे मंगलदायी असतात. अधर्मचेतनेने केलेली कामे अमंगलकारी आहेत. म्हणून धर्मचेतनेने दिलेले दान मंगलकारी आहे. अधर्मचेतनेने दिलेले दान अमंगलकारी आहे. याकरता नेहमी धर्मचेतनेनेच दान द्या. धर्मचेतनेने दिलेल्या दानामुळे मन त्याग भावनायुक्त असते. परहित परसुखाच्या आनंदाने भरलेले असते. त्रिकालिक प्रसन्नतेने भरलेले राहते. दान देण्यापूर्वी मनात असेच आनंददायी भाव उठत असतात की मी दान देईन, माझ्या दानाने कित्येकांचे भले होईल, कित्येकांचे कल्याण होईल.
दान देताना देखील मन या आनंददायी भावनांनी ओतप्रोत भरलेले असते की मी दान देत आहे. माझ्या दानाने घेणाऱ्याचे हे हितसुख होईल. इतर अनेकांचे देखील असे हित होईल. दान दिल्यानंतर सुद्धा माझ्या मनात वारंवार याच शुभ भावना येत असतात की अहो, मी उत्तम भोजनाचे दान दिले आहे ते खाऊन, उत्तम वस्त्रांचे दान दिले आहे ती वापरून, उत्तम औषधांचे दान दिले आहे ती घेऊन, घेणाऱ्यांचे शरीर व मन निरोगी आणि सशक्त होईल व शील, समाधी, प्रज्ञेचा अभ्यास करून आपले मंगल साधतील व अनेकांच्या मंगलाचे कारण होतील. मी ही लहान झोपडी दानात दिली तिच्यात राहून साधक शील, समाधी, प्रज्ञा यांचा अभ्यास करून निर्वाण रसाच्या सुखशांतीचा अनुभव घेऊन अनेकांच्या सुखशांतीस कारणीभूत होईल. माझे दान स्वीकारणारा कोणी जीवनमुक्त अर्हत असेल अथवा अर्हत पथाने जाणारा कोणी संत पुरुष असेल तर माझे मन अत्यंत आनंदाने प्रफुल्लित होईल. माझे सौभाग्य आहे की माझ्या दानामुळे असा संत पुरुष अधिक काळ निरोगी व सशक्त राहून जगेल आणि त्यामुळे कित्येकांचे कल्याण होईल. याने माझे दान स्वीकारून माझ्यावर खूप कृपा केली आहे. अशा प्रकारे दान देण्यापूर्वी देखील देताना पण आणि दिल्यावर सुद्धा दाता आपले निर्मळ मन प्रसन्नतेने भरतो आणि मनास मंजूळ व मृदुल बनवतो. पुब्बेव दाना सुमनो होती द चित्तं पसादे दत्वा अत्तमनो होती ऐसा यंस संपदा. अंगुत्तर निकाय 2, 6, 3, 7 छळंगदान सुत्त. दान देण्यापूर्वी देणाऱ्याचे मन चांगले असते, देताना मन प्रसन्नतेने भरतो आणि दिल्यानंतर आनंदित होतो. अशी आहे धर्मचेतनेच्या दानयज्ञाची सुखसंपदा.